नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा dahihandiwala. मित्रांनो, मुंबईमध्ये सगळीकडे नवरात्रोत्सव चालू आहे. navratri या शब्दाचा अर्थ असा होतो, नऊ म्हणजे नऊ आणि रात्री म्हणजे रात्र. तर या नवरात्रीमध्ये आपल्या देवीची विविध रूपे बघायला मिळतात आणि त्यासाठी आज आपण आलो आहोत मुंबईतील लल्लूभाई येथील एका मंडळाला भेट देण्यासाठी. तर त्या मंडळाची पुढील माहिती जाणून घेऊया त्यांच्या सदस्यांकडून. नमस्कार दादा, सर्वात आधी मला तुमचं नाव, तुमच्या मंडळाचं नाव आणि हे ठिकाण काय ते सांगा.
सर्वप्रथम शिवभवानी मित्र मंडळ व भाग्योदय कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या देवीच्या मंडपात तुमचा सर्वांचं स्वागत करत आहोत. मी अध्यक्ष सुरेंद्र जाधव आणि आमचे मंडळाचे कार्यकर्ते आज इथे उपस्थित आहे. या शिवभवानी मित्र मंडळाची स्थापना दोन हजार पाच साली झाली आहे. दोन हजार पाच सालापासून मानखुर्द लल्लूभाई कंपाऊंड या ठिकाणी हा नवरात्र उत्सव आम्ही उत्साहाने साजरा करत आहोत.
तर हे मंडळ चालू करण्यामागचा काय हेतू स्पेसिफिक होता?
हे जे मंडळ चालू करण्याच्या पाठीमागे एकच हेतू होता की आपली एकी असावी. आम्ही अनेक जाती धर्माचे लोक एकत्र राहतोय, मग हा एक कसा एकत्रपणा राहिला पाहिजे, समाजात एकोपा कसा राहिला पाहिजे, याच्यासाठी दोन हजार पाच मध्ये चालू केले. आणि ही करत करत अनेक अध्यक्ष होत गेले, कार्यकर्ते गेले, लहानाचे मोठे झाले आता एक, आणि हे मंडळ त्यांनी अबाधित ठेवलं आहे, चांगल्या व्यवस्थित चालवत आहे. आणि महत्वाचं म्हणजे सोसायटीच्या पदाधिकारी, आमची जी कमिटी आहे त्यांनी मंडळांना चांगली साथ दिली आणि मंडळ सोसायटीला चांगलं साथ देते. त्याच्यामुळे हा आमचा कार्यक्रम पूर्ण अजिबात चालू आहे आणि पुढचं पुढेपर्यंत आतापर्यंत आहे. सर्व या मुलांनी सहकार्य केलं, होत करू मुलांनी आणखी पुढे भविष्य चांगलं आहे त्यांना आणि ते करतील अशी माझी अपेक्षा.
नक्कीच नक्कीच. इथे सगळी तुमच्या मंडळामध्ये मी बघतोय तर सगळी तरुण मुले आहेत, तर नक्कीच देवीचा आशीर्वाद हा सगळ्यांवर असणार आहे. तर तुमच्या मंडळातर्फे काही सामाजिक उप- उपक्रम राबवले जातात का?
सामाजिक उपक्रम म्हणजे सव्वीस जानेवारी ही मुलांची स्पर्धा वगैरे आमच्या इकडे घेतली जाते. त्यांना मुलांना पुस्तकं वाटतात, अनेक उपक्रम साधे मोठे करत असतात.
तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुमच्या मंडळातर्फे कोणते कार्यक्रम राबवले जातात?
कार्यक्रम म्हणजे सामाजिक कार्यक्रम आम्ही तसं या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आम्हाला राबवत नाही. गरबा होतो, देवीच्या पहिल्या दिवशी स्थापना होते. दरवर्षी पंचमीला, ललिता पंचमीला आमच्याकडे सत्यनारायणची पूजा, कुंकुम अर्चन आणि महिलांचं हळदी कुंकू कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर नवमीला होम हवन हा दरवर्षीप्रमाणे होतो आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या देवीचं विसर्जन मिरवणूक होते. विसर्जन मिरवणूकमध्ये पण आम्ही सामाजिक भान ठेवून आम्ही केव्हाही डी जे वगैरे लावत नाहीये. आम्ही दरवर्षी वाद्य वाजवून आम्ही देवीचं पारंपरिक पद्धतीने विसर्जन करतो. शिवाय ह्या कार्यक्रमामध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये आम्ही पहिल्यापासून गुलाल वगैरे उधळत नाही. त्याचं कारण असं की आमच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये इतर धर्मीय लोक ही मुस्लिम धर्मीय लोक ही विसर्जन मिरवणुकीमध्ये सामील असतात. शिवाय आमच्या मिरवणुकीमध्ये जे जे लोक असतात, बायका असतात, पुरुष असतात, ते सुंदर नटून येतात. त्याच्यामुळे आम्ही ते कधी आम्ही गुलाल वगैरे उधळून आम्ही विसर्जन मिरवणूक करत नाही. आम्ही सामाजिक याचं भान ठेवतो आणि इतर आम्ही फटाके वगैरे फोडले जातात आणि वाद्य वाजवून आम्ही मिरवणूक करतो.
या विसर्जनामध्ये कोणाचं मन दुखावू नये, कोणाचं मन दुखावलं गेलं नाही, कारण इथे बघतोय अनेक जातीपातीचे लोक तुमच्या इथे राहतात, त्यामुळे प्रत्येकामध्ये एकोपा, सगळ्यांमध्ये एकोपा राहावा हीच तुमची भावना असते ह्या मंडळाची. तर तुमच्या मंडळाकडून काही सामाजिक संदेश द्यायचा असेल बाकीच्या मंडळांना तर तो काय असेल?
सामाजिक संदेश म्हणजे की आपण जेव्हा हे उत्सव साजरा करतो आपल्या धर्माच्या हिशोबाने आणि त्या मंडळाच्या स्थापनेपासून विसर्जनापर्यंत त्याची विधिवत पूजा होणं, देवीची सेवा व्यवस्थित करणं आणि जागरणामध्ये पत्ते न खेळता याचं भान ठेवलं पाहिजे. आणि आपला आपल्या हिंदू धर्माप्रमाणे सगळ्या गोष्टी त्याच्या विधिवत होऊन त्याची पावित्र्य जपून सगळ्या गोष्ट पूर्ण करून मग लोकांनी याचं त्याच्या आणि असं जर झालं ना तर इकडे आम्ही नक्की लोकांना सांगू, कारण आम्हाला इकडे देवीचं याचं लोकांना प्रचिती येते की ते तुम्ही पावित्र्य जपलात तर देवी जी लोकांना जी मागणं असतं लोकांचं ते नक्की पूर्ण करते. आणि प्रत्येक मंडळाने ते केलं तर देवी तिथे पावित्र्य निर्माण होते आणि लोकांचे जे प्रश्न असतात ते देवी पूर्ण करते.
म्हणजे नवसाला पावणारी देवी या मंडळाची ख्याती आहे.
नक्कीच म्हण आम्ही म्हणू असं आम्ही आम्ही आणि ते सांगायला आम्हाला नक्की आनंद होईल, कारण दरवर्षी दीडशे ते दोनशे साड्या देवीच्या पायाशी लोक अर्पण करतात, आपल्या ओटी पूर्ण करतात, आपल्या मागण्या ज्या असतात ते मागतात आणि ते येऊन पूर्ण करतात. सोन्याचे काही दागिने देवीकडे येतात आणि लोक त्याचप्रमाणे आपली इव्हन आम्ही नुसतं नवरात्रीत नाही म्हणा, काही लोकांचे प्रश्न जर असतील वर्षभरात ह्या जागेवर येऊन लोक बोलतात आणि navratri येऊन ते पूर्ण करतात. आणि आम्ही हे मान्य करतो, कारण आम्हाला इथे लोक कोणी दारू पिऊन येऊन कुठलाही मुलगा असू दे, कुठल्या एरियातले लोक असू दे, इकडे येऊन आतमध्ये मंडपाच्या आतमध्ये कोणीही येत नाही, तेवढं पावित्र्य लोक जपतात आणि याच्यातच आम्हाला आनंद आहे.
नक्कीच नक्कीच. तर देवीचरणी हीच प्रार्थना करतो की या मंडळाच्या तरुण मुलांच्या मनातील सर्व आशा आकांक्षा पूर्ण होऊ दे. तर मंडळी, अशाच पुढच्या भागामध्ये भेटूया एका नवीन मंडळासोबत. तोपर्यंत बोला अंबे माते की
जय शिवभवानी माते की
जय,
बोला पंधरा नंबरच्या शिवभवानीचा
विजय असो.
बोलो अंबे माते की, शिवभवानी माते की.